नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करणार आहोत आजच्या बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आयएएस निवड यादीत झळकलेल्या रोटरी स्कूलच्या अनिमिष वझे याचा भव्य सत्कार सोहळा संपन्न. सावर्डेमधील २ कात फॅक्टरी मालकांना समन्स, खैर लाकूड तस्करी संदर्भात कारवाई. भास्कर जाधव यांनी केला हल्ला, अण्णा जाधवांचा आरोप. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने वैभवजी खेडेकर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम आणि रोटरी स्कूलतर्फे 10वीच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी चिपळूण आणि रत्नागिरी येथे मोफत मार्गदर्शनपर शिबिराचं आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. 29 नोव्हेंबर रोजी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडतर्फे आयएएस निवड यादीमध्ये झळकलेल्या रोटरी स्कूलचा माजी विद्यार्थी अनिमिष वझे याचा भव्य असा सत्कार सोहळा संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, गौरवपत्र आणि रेखाचित्र देऊन त्याचा भव्य सत्कार करण्यात आला. सर्वप्रथम शाळेच्या पटांगणामध्ये अनिमिषचे ढोलताशांच्या गजरात लेझिम नृत्य सादर करून भव्य स्वागत करण्यात आले. अनिमिष वझे हा रोटरी स्कूलचा माजी विद्यार्थी आहे. त्याने 8वी ते 12वी पर्यंतचं शिक्षण रोटरी स्कूलमध्ये पूर्ण केलंय. अनिमिष हा दापोली तालुक्यातील मुरुड येथील रहिवासी. तो दररोज रोटरी स्कूलमध्ये येण्यासाठी 90 किलोमीटरचा प्रवास करून आपलं शिक्षण घेत होता. त्याने कठीण परिश्रमाच्या जोरावरती CBSE बोर्डाच्या 10वीच्या परीक्षेत अव्वल ठरत 12वी परीक्षेमध्येही जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला होता. अनिमिष वझे याची Indian Institute of Scientific Education and Research कॉलेजमध्ये कोलकाता या ठिकाणी निवड झाली. रत्नागिरी जिल्ह्याच्या इतिहासामधील IISER या कॉलेजमध्ये निवड झालेला हा चौथा विद्यार्थी ठरला. सन 2022 पासून त्याने आपली तयारी सुरू केली. यासाठी दिलेल्या स्पर्धा परीक्षेत त्याला मोठं यश मिळालं. भारतीय प्रशासकीय सेवेत त्याची निवड झाली असून 25 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर झालेल्या दुसऱ्या निवड यादीमध्ये त्याचा 85वा क्रमांक आला. सदर सत्कार सोहळ्याप्रसंगी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सेक्रेटरी रोटरॅक्ट पराग चिखले, शालेय व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष जोगेश साडविलकर, निरंजन दळी, राजेंद्र बारटक्के, संदीप नायकवडी, संकेत बुटाला, अनिमिषचे आई वडील निलेश वझे आणि अमिता वझे, त्याची आजी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल आणि मान्यवरांनी उपस्थित राहून अनिमिषच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव Animish Nilesh Vaze. Union Public Service Commission Civil Service Examination 2023 या परीक्षेमध्ये माझी निवड झाल्याबद्दल आज रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल ही माझी 8वी ते 12वीमध्ये असलेली शाळा, या शाळेकडनं, त्यातल्या संस्थाचालकांकडनं, बिपिन सरांकडनं, शिक्षकांकडनं माझा सत्कार, माझ्या आईवडिलांचं कौतुक करण्यात आलं, त्याबद्दल त्यांचा खूप आभारी आहे. खरं तर त्यांनीच मला घडवलं आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आहे शाळेत पुन्हा येऊन. शाळा खूप रिनोव्हेट केली गेलेली आहे. खूप छान वेगवेगळे उपक्रम, maths room, science room, robotics room, computer room शाळेमध्ये बघायला मिळते आज. खूप छान वाटतं आहे. या माझ्या छोट्याशा प्रवासातनं कोणाला तरी इथे प्रेरणा मिळेल कुठल्याही क्षेत्रात चांगलं करायची, स्पोर्ट्स असेल, आर्ट्स असेल, UPSC असेल, तर तेच मोठं श्रेय असेल शाळेच्या या ऑर्गनाईज केलेल्या इव्हेंटचं. आणि सरांचे पुन्हा खूप खूप धन्यवाद. त्यांनी मला कायम असेच आशीर्वाद देत राहावेत आणि माझ्या हातनं जे काही छोटं मोठं काम होईल देशाप्रतीचं, ते माझ्या हातनं विनम्रतेनं घडावं अशी एक प्रार्थना करतो. धन्यवाद.
नाशिक वन विभाग आणि रत्नागिरी वन विभाग यांच्या मार्फत खैर तस्करीचा तपास युद्ध पातळीवर केला जातोय. याच दरम्यान चिपळूण तालुक्यातील सावर्डे दहिवली परिसरातील धाडी टाकण्यात आल्या. त्यावेळी येथील कात फॅक्टरीत खैर लाकूड तस्करी संदर्भात मोठी कारवाई करण्यात आली आहे. तसेच मोठ्या प्रमाणात खैर साठा देखील जप्त करण्यात आलाय. यामध्ये 2 कात फॅक्टरी मालकांना समन्स बजावण्यात आलाय. गोडाऊन सील करण्यात आला असून धाडी दरम्यान मालक मात्र फरार झाले. निवडणुकीच्या काळामध्ये आपल्यावरती जो प्राणघातक हल्ला झाला तो हल्ला आमदार भास्कर जाधव यांनी घडवून आणला असल्याचा खळबळजनक आरोप वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष विकास उर्फ अण्णा जाधव यांनी पत्रकार परिषदेत केलाय. निवडणूक काळामध्ये गुहागर तालुक्यात अण्णा जाधव यांच्यावरती 3 लोकांनी हल्ला केला, गाडीच्या काचा फोडल्या आणि अण्णांच्या हातावरती वार देखील करण्यात आला होता. मात्र या हल्ल्याच्या मागे भास्करराव जाधव असल्याचं अण्णा जाधव यांनी म्हटलंय.
घेत आहे, त्यांनी तुमच्यावरती हल्ला केला सांगताय, त्या संदर्भात तुमच्याकडे काही पुरावे आहेत का?
पुरावा म्हणजे ज्या पद्धतीनं माझ्यावरती हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या म्हणजे समोर ज्या व्यक्ती हल्ला करत होते त्या व्यक्तींच्या मुखातून असे शब्द येत होते की खूप उचलतो, खूप भाषणं करतो, शेठला बोलतो का, अशा पद्धतीचं जेव्हा वक्तव्य आले त्यावेळी मी जागची जागी समजून गेलो की माझं आता काही खरं दिसत नाही. आणि त्या चकमकीमध्ये 5 वेळा त्यांनी वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु पाठीमागे बांबू असल्यामुळं जेव्हा तो शेठला बोलतो का त्यावेळी मी त्याच्या छातावर हात मारला गेलो, तेव्हा त्यांनी त्याला संधी भेटल्याने माझ्या इथल्या हातावरती वार करण्यास तो यशस्वी झाला.
नाही, तुम्ही रिव्हॉल्वर काढला होता अशी माहिती.
माझी रिव्हॉल्वर ही आपल्याला माहिती नसेल, आचारसंहितेमध्ये जमा आहे आणि त्याची नोंद माझ्या बदलापूर पोलीस स्टेशनला आहे. त्यामुळे माझा बचाव करण्यासाठी मी माझं रिव्हॉल्वर काढलं असा जो कोणी प्रचार करत असेल तर चुकीचा आहे.
पोलीस तपास जो आहे ना, पोलीस तपास कोणत्या स्टेशन चालला आहे?
तुम्ही हे सगळं
गुहागर आणि चिपळूण या दोन्ही पोलीस स्टेशनतून सगळी यंत्रणा हलतात आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की अजून मारेकरी भेटलेच नाही आहेत. आमचं म्हणणं असं आहे, मारेकरीपेक्षा ज्यांच्यावर आम्हाला संशय आहे, ज्यांच्या बोलण्यातून आम्हाला सगळं हे जाणवतंय, त्यांना आपण अटक का करत नाही? कारण त्या व्यक्तीमुळेच हे सगळं प्रसंग उभे राहिलेत आहेत, मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही?
पोलिसांचा तपास योग्य होत नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, असंही मला म्हणता येणार नाही. यदा कदाचित विद्यमान आमदार भास्कर जाधवचा दबाव असू शकतो कुठल्या शासन प्रशासनावरती, कारण आज एवढ्या वर्षात त्यांनी सगळी पदं भोगलेत. त्याच्यामुळे कदाचित जर तरची भूमिका होऊ नये आणि होत असेल तर मात्र समाज गप्प बसणार नाही, म्हणून आम्ही ह्या प्रक्रियेमध्ये आहोत. आम्हाला पोलिसांवरती कोणत्याच पद्धतीचं बर्तन नाही किंवा शक नाही किंवा संशय नाही, परंतु कुठेतरी जर तर होत असेल तर मात्र समाज सहन करणार नाही.
आज 29 नोव्हेंबर रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. वेरळ येथील विशेष मुलांची शाळा अनुग्रह स्कूल येथील विद्यार्थ्यांसोबत केक कापून वाढदिवस साजरा झाला आणि मुलांना भेट म्हणून खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच मुलांना बसण्यासाठी उपयोगी अशा सतरंजा देखील भेट स्वरूपात देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रशालेच्या वतीने वैभवजी खेडेकर यांचा मुलांनी तयार केलेला पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या दिव्यांग मुलांसोबत वाढदिवस साजरा करून त्यांच्यासोबत वेळ घालवल्याबद्दल लायन्स क्लबचे आणि वैभवजी खेडेकर यांचे विशेष आभार मानण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी वैभवजी खेडेकर, लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, राजा जोईसर, संदीप मोरे, सागर करवा, प्रतीक गिल्डा, मनसे शहर प्रमुख ऋषिकेश कानडे, माजी जिल्हा प्रमुख नंदू साळवी, अंकुश मिर्लेकर, सर्वेश पवार आणि मान्यवर उपस्थित होते. मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांना वाढदिवसानिमित्त दीप परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा.
रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडमार्फत 10वी नंतर engineering, architecture, medical, CA, CS तसेच लॉसाठी जाण्यासाठी इच्छुक असलेल्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी मोफत मार्गदर्शनपर सेमिनारचं आयोजन करण्यात आले. रविवारी 1 डिसेंबर रोजी चिपळूण येथे सकाळी 11 वाजता आणि रत्नागिरी येथे सकाळी 10 वाजता तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून मोफत मार्गदर्शन सेमिनार संपन्न होईल. इयत्ता 10वी नंतर सायन्स, कॉमर्स, आर्ट्स यापैकी नेमकी कोणती शाखा निवडावी, यामध्ये JEE आणि नीट यासारख्या वैद्यकीय, engineering, architecture, CA, CS, law यासारख्या अनेक शाखांची नावे वाचून पालक आणि विद्यार्थी दोघेही पार गोंधळून जातात. त्यामुळे IIT, NIT सारख्या नामांकित संस्थांमध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर 10वी परीक्षेनंतर लगेचच 11वीचा अभ्यास चालू करणं हे महत्त्वाचं ठरतं. हा विचार करताना पालकांना आपल्या पाल्याच्या भविष्यविषयक विवंचना सतावत असतात. इयत्ता 10वी उत्तीर्ण झाल्यानंतर सर्वच विद्यार्थ्यांना पुणे, मुंबई सारख्या शहरात जाऊन नामांकित कोचिंगमध्ये प्रवेश मिळवणं शक्य होत नाही आणि त्यामुळेच रत्नागिरी आणि रायगड जिल्ह्यातील गुणवंत आणि होतकरू विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता असूनही प्रवेश परीक्षांमध्ये अपेक्षित असं यश मिळत नाही. याचं प्रमुख कारण म्हणजे योग्य मार्गदर्शनाचा अभाव. अशा विद्यार्थ्यांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी रोटरी स्कूलतर्फे सेमिनारचं आयोजन करण्यात येतं आणि दरवर्षी हा सेमिनार प्रत्येक विद्यार्थी आणि पालकांना फारच लाभदायी ठरतो. सदर सेमिनार रविवारी 1 डिसेंबर रोजी चिपळूण तालुक्यामध्ये माधव सभागृह, चिंचनाका पॉवर हाऊस रोड, जनता सहकारी बँकेच्या मागे चिपळूण येथे, तर सकाळी 10 वाजता रत्नागिरी येथे हॉटेल विवेक माळनाका रत्नागिरी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी मार्गदर्शनासाठी राजस्थान कोटा येथील तज्ज्ञ व्याख्यात्यांची खास उपस्थिती असणार आहे. चिपळूण आणि रत्नागिरी येथील सेमिनारमध्ये इयत्ता 12वी नंतर इंजिनिअरिंगच्या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या JEE आणि प्रवेश परीक्षेची तयारी इयत्ता 10वी नंतर कशी करावी, MHT CET आणि आर्किटेक्चर परीक्षा तयारी या संदर्भात सखोल मार्गदर्शन तज्ज्ञ प्राध्यापक रोहन विचारे आणि जतीन गुप्ता हे करणार आहेत. तसेच मेडिकल क्षेत्रात आवड आणि करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वी पासूनच नीट परीक्षा तयारी आणि अभ्यास नियोजन कसं करावं यासारख्या विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनातील प्रश्नांबाबत सखोल मार्गदर्शन डॉक्टर प्राची जोशी आणि प्राध्यापक शुभम मुद्राळे हे करणार आहेत. तसेच या विद्यार्थ्यांना वाणिज्य शाखेमध्ये करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी CA foundation, CS EET, CLAT यासारख्या परीक्षांसंदर्भात प्राध्यापक पारस नलावडे आणि प्राध्यापिका धनुजा धूत यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभणार आहे. तरी अधिक माहितीसाठी 7843036902 किंवा 8208971189 या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. तरी इच्छुक विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांनी आपला अनमोल वेळ वाया न घालवता त्वरित मोफत सेमिनारचा लाभ घ्यावा असं आवाहन रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे यांनी केलंय. तर वळूयात पुढच्या बातमीकडे. राजापूर तालुक्यातील कोंडये खालचीवाडी येथील माधव हर्डीकर यांच्या जुनाट शेत विहिरीत रानटी गवारेडा मृत स्वरूपात आढळून आला. ही माहिती राजापूर वन विभागाला मिळताच राजापूर वन विभाग आणि रत्नागिरी परिक्षेत्र यांनी लगेचच घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान सदर गवारेडा हा 2 दिवसापूर्वीच विहिरीत मरून पडल्याचं समोर आलं. या रानगव्याला विहिरीत रस्सी टाकून जेसीबीच्या सहाय्याने विहिरीच्या बाहेर काढण्यात आलं. रानगव्याची शिकार किंवा विषबाधा झाली आहे का याची खात्री पशुवैद्यकीय अधिकारी आणि वन विभाग अधिकारी यांनी केली असता सदर रानगवा हा नर जातीचा असून त्याचे वय हे 1.5 वर्ष असल्याचं पशुवैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलं. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी प्रभास किनरे यांच्यामार्फत शवविच्छेदन केले असता हा गवा विहिरीतील पाण्यात पडून त्याचा मृत्यू झाल्याचं पशुधन विकास अधिकारी राजापूर यांनी सांगितलं. ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव माध्यमिक विभाग उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेच्या स्नेहगंध 2024 या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं उद्घाटन 28 नोव्हेंबर रोजी संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी यांच्या हस्ते आणि सर्व पदाधिकारी, संस्था सदस्य यांच्या उपस्थितीत सरस्वती पूजन आणि श्रीफळ वाढवून मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी कार्यक्रमाच्या सुरुवातीला विविध क्षेत्रातील मान्यवरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी यांनी सर्वांना स्नेहगंध 2024 या कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या आणि स्वागताध्यक्ष राहुल जाधव यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, खजिनदार विनोद बेंडखळे, सरचिटणीस माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, पेराज जोयसर, भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, रुपल पाटणे, भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायत तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष दिवाकर प्रभू, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका पूर्वा मोरे यासोबतच संस्थेचे सभासद, विश्वस्त, देणगीदार, हितचिंतक, पत्रकार, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात प्रथमतः दीपनृत्य सादर करत झाली. त्यानंतर कोळी गीत, शेतकरी नृत्य, बालगीत, तबलावादन, माय मराठी असे बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आले. साईतारा टूर्स आयोजित अयोध्या, काशी, वाराणसी दर्शन यात्रेत सहभागी झालेले वयोवृद्ध 80 वर्षाचे आजोबा गंगाराम कदम यांनी यात्रेतील प्रवासादरम्यान अभंगवाणी गात यात्रेतील आनंद मनसोक्त लुटला आणि त्यांचा उत्साह पाहता भाविकांमधील उत्साह आपसुकच वाढला. खेडमधील साईतारा टूर्स आयोजित ही अयोध्या, काशी, वाराणसी दर्शन यात्रा मुंबई येथून पार पडली. यामध्ये नेहमीप्रमाणे बहुसंख्येने भाविक सहभागी झाले होते. या भाविकांमधील 80 वर्षांचे आजोबा गंगाराम कदम यांनी अभंगवाणी गात यात्रेतील आनंद मनसोक्त लुटला. त्यांच्या या कलेने सर्वांनाच आनंदी करत कलेला वय नसतं हे खरं याची प्रचिती आणली.
सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा, चंद्रभागेच्या वळवटवरे गजर होतो हरे नामाचा. सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा, सावळा माझा उभा विटेवरे पुंडलिकाच्या प्रेमाचा. बोला पुंडलिका वरदे ज्ञानदेव पंढरीनाथ.
जेसीआय खेड आणि इन्स्पायर अकॅडमी खेड यांच्या संयुक्त विद्यमाने 28 नोव्हेंबर रोजी खेड पंचायत समिती येथील सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि जेसीआय सभासदांसाठी MS Office with AI प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. सदर प्रशिक्षण इन्स्पायर अकॅडमीचे संचालक जेसी हेमंत चिखले यांनी उत्तम प्रकारे घेतलं. तरी कार्यक्रमाप्रसंगी पंचायत समितीचे बीडीओ, सर्व अधिकारी, कर्मचारी, अध्यक्ष जेसीआय अमर दळवी यांनी या सर्वांना मार्गदर्शन केलं. तर जेसीआय ही प्रशिक्षण देणारी संस्था असून आपणाला वेळोवेळी लागणारे प्रशिक्षण हे देत राहील असं आपल्या मनोगतातून जेसी अमर दळवी यांनी व्यक्त केलं. तर उपाध्यक्ष JC Swapnil Kadam, Madhur Pethe, director JC Amit Garud, JC Nishant Shirke, JC Sachin Wankhede, JC Nishant Lad हे यावेळी उपस्थित होते.